अख्ख्या भारतामधून एस टी साठी मोर्चा निघालेला आहे.
हा बंद चालू आहे.
बाकी कुठल्या कुणी काय गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण की आमची शांततेची रॅली आहे आणि
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. ओबीसी ला पाहिजे काय? अरे ओबीसी ला पाहिजे काय? एस सी ला पाहिजे काय? एस टी ला पाहिजे काय? आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. मराठ्यांना पाहिजे काय? अरे ओबीसी ला पाहिजे काय? अरे एस सी ला पाहिजे काय? अरे एस टी ला पाहिजे काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही?
न्यायालयानं काही गरज नसताना सुद्धा एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करा व अ, वर्गीकरण करा हा मुद्दा हे करून काही कुणाची मागणीही नसत नव्हती एस सी आणि एस टी वर्गाची, तरी सर्वोच्च न्यायालयाने या गोष्टीचा वर्गीकरण करण्याचं धोरण केलं. या गोष्टीचा आम्ही निषेध करून म्हणून आज एकवीस रोजी पूर्ण भारत बंद आहे. त्यामध्ये उस्मा- धाराशिवमधले सर्व भीमसैनिक हे बंद करण्यामध्ये हक्क दिलेले आहे. तीव्र आंदोलन करणार आम्ही परत.
आपल्या सर्वांना माहीत आहे, मागच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या सात सदस्यीय जजांनी त्या खंडपीठाने सहा वर्सेस एक सहा जजेसनी असा निर्णय दिलेला आहे की या राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीमध्ये अबकडप्रमाणे वर्गीकरण करून त्या ठिकाणी जजेस असं आणखीन सूचना करतात की आपण यांना नॉन क्रिमिलियरच्या अटीमध्ये आणणं आणलं पाहिजे, यांना नॉन क्रिमिलियरची अट लागू केली पाहिजे. असं दुहेरी दुहेरी भूमिका घेऊन न्यायालयानं महाराष्ट्रातल्या एस सी समाजाला एस सीमध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीचं एकतर वर्गीकरण करायचं, पुन्हा दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना नॉन क्रिमिलियरमध्ये आणायचं. याचा अर्थ असा होतो, एक बाजूला रिझर्वेशनचं समर्थन करायचं आणि दुसऱ्या बाजूला दिलेलं रिझर्वेशन काढून घ्यायचं, ही सरकारची आणि न्यायालयाची दुटप्पी भूमिका आहे. सरकार आणि न्यायालय मिळून या देशातल्या एस सी बहु एस सीला अर्थात शेड्यूल कास्ट शेड्यूल कास्टला, अनुसूचित जातीला फसवण्याचं काम करत आहे. ह्या त्यामुळं आज देशभरामध्ये, सबंध भारतामध्ये या बंदचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या घटनेचा निषेध करत आहेत आणि आम्ही सबंध भारतातले शेड्यूल कास्टचे जवळपास अकराशे जाती असलेले समाज आज या देशातल्या राष्ट्रपतींना निवेदन पाठवत आहोत की आपण लवकरात लवकर या देशातल्या संसदेमध्ये एक विशेष अधिवेशन घ्यावं आणि जो सुप्रीम न्यायालयानं जो आदेश काढलेला आहे याच्या विरोधामध्ये वटहुकूम काढावा, तो आदेश रद्दबातल करण्यात यावा. त्याचबरोबर भारतीय संविधानाचं उल्लंघन या न्यायालयानं केलेलं आहे. आर्टिकल एकशे चोवीस चार प्रमाणे या सहा न्यायाधीशांवरती महाभियोगाचा खटला दाखल करून त्यांचा खटला या ठिकाणी चालवावा आणि देशामध्ये पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित करावी, यासाठी भारतभरातल्या जवळपास अकराशे अनुसूचित जातीच्या लोकांनी हा मोर्चाचं आयोजन, या बंदचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
धन्यवाद सगळ्यांचे.
पीक कर्जासाठी या सिबिल स्कोअरची अट.